नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता विमल ही कपडे वाळवत घालत असते, कारण पावसांचे थेंब मात्र त्या कपड्यावर पडल्यामुळे आता कपडे ओले होतात, म्हणून आता विमल ही कपडे अगदी वाळवत घालत असताना तिची बडबड सुरू असते. आणि तेवढ्यात तेथे आता ही प्रिया येते. प्रिया विमलला विचारते की तू इथे काय करतेस? तर विमल म्हणते की मी इथे कपडे वाळवत घालते, इकडे सुद्धा पावसाची झळ लागली आणि कपडे मी परत पिळते. त्यावर तर लगेच प्रिया म्हणते कपडे सोडून दे, कारण हे बघ तुला आई तिकडे बोलावते, त्यामुळे तू जा तिकडे. तर आता विमल विचारते की कोण, कल्पना वहिनी? तेव्हा आता प्रिया म्हणते की नाही अगं आपली प्रताप सुभेदार, जा लवकर. तेव्हा आता विमल रागाने प्रियाकडे पाहते. तेव्हा आता विमल गेल्यानंतर आता जी ही प्रिया आहे तर प्रिया मात्र आता सदाशिव आणि मैनावती या दोघांचे जे कपडे आहे, साडी आणि तो सदरा अगदी पायाखाली तोडून तोडून घेतलेला असतो, अगदी मातीमध्ये लोळवण करत. त्यानंतर मात्र आता इकडे सायली काही मैनावतीने पत्ता आणि फोन नंबर दिलेला आहे तिच्या मावशीचा, मंदा साळुंके म्हणून. तर आता सायली त्या नंबरवर फोन करते, परंतु आता तेथे मंदा साळुंके म्हणजे हा जो काही फोन नंबर आहे तर चुकीचा असतो आणि हे कोणीही मंदा साळुंके बोलत नाही असे जेव्हा आता फोनवर सांगितले जाते तेव्हा मात्र आता सायली म्हणते की हो का, आणि फोन ठेवून देते आणि म्हणते की आईने जो नंबर दिला मंदा साळुंके यांचा तो चुकीचा निघाला, परंतु आता पत्ता पत्ता सुद्धा आता आईने मावशीचा दिलेला आहे. नक्की तो पत्ता काय आहे हे आता सायली पाहते. तो पत्ता वाचते की मुलींच्या शाळेचा जो रस्ता आहे तर तेथे मातृभुवन म्हणून आहे, तर तेथे मात्र आता जायचे असते. सायली तेथे जाण्याचं ठरवते, लगेच आता तयार होते, आपली बॅग वगैरे घेते आणि तो पत्ता आहे की मुलींच्या शाळेचा रस्ता मातृभुवन असे म्हणत आता सायली बाहेर पडते. अर्जुन आता हे सर्व ऐकतो आणि तो सुद्धा लगेच तिच्या मागे येतो. तिचं बोलणं तो ऐकतो की मुलींच्या शाळेचा रस्ता मातृभुवन. आता मात्र अर्जुनच्या लक्ष देते की सायलीचं नक्की तिकडे काय काम असेल. तेव्हा मात्र आता सायलीला बाहेर पडून न देण्यासाठी आता प्रियाने हे सर्व नाटक केलेलं असतं. आता सायली ही जिन्यावरून खाली येते, तोच प्रिया धावत ते कपडे घेऊन आता आत येते आणि म्हणते की सायली बघ बघ विमलने काय केलं, अगं बघितलंस ना कपडे कसे वाळवत घातले, जेव्हा मी बाहेर आले होते तेव्हा मात्र आता हे कपडे असे खाली पडलेले होते अगदी चिखलामध्ये, आणि विमलने बघ एकही कपडा व्यवस्थित ठेवलेला नाही, एक काम ती विमल व्यवस्थित करत नाही, अगं सायली बघ तरी. सायली आता ह्या प्रियाकडे डोकावून पाहायला तयार नसते. सगळे कपडे त्यांनी मातीमध्ये अगदी असे विस्कटून ठेवले. तेव्हा आता सायली रागाने म्हणते की हे बघ प्रिया, विमलताई कधीही असा आगाऊपणा करणार नाही, तरी सुद्धा तू त्यांना जाऊन भेट, त्या बघतील काय करायचं ते. तेव्हा आता प्रिया सायलीला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु सायली काही प्रियाचं ऐकून न घेता डायरेक्ट निघून जाते. प्रिया तिला आवाज देते की सायली, आणि तेवढ्यात अर्जुन बाहेर येतो. तर प्रिया पुन्हा धावत अर्जुनजवळ येते आणि म्हणते की अर्जुन, ए अर्जुन बघ ना, सायली हे असेच अगदी कपडे भरलेले आहे चिखलाने, तर काही न करता तसेच टाकून निघून गेली. अरे हा जो व्हाईट शर्ट आहे तर तो सुद्धा तुला ऑफिसला लागेल उद्या. तेव्हा आता अर्जुन ह्या प्रियाकडे लक्ष न देता सायली मागे धावत जातो. आता मात्र प्रियाला खूप टेन्शन येते, कारण हे दोघे आता तिकडे त्या पत्त्यावर गे-, जाणारच असतात आणि तिकडे गेल्यानंतर जर आता या प्रियाचा जर आता खरा चेहरा म्हणजे खरी ओळख जर सगळ्यांच्या समोर आली तर त्याचं तिला खूप टेन्शन असते. म्हणून आता ते दोघं बाहेर जाऊ नये यासाठी ते नाटक करत असतात. तेव्हा मात्र आता लगेच, अ, प्रिया म्हणत असते की ह्या सायलीचं अजिबात घराकडे लक्ष नाही, आता हे कपडे कोण धुणार. तेवढ्यात आता पूर्णाई बाहेर येते आणि म्हणते की हे बघ, हे कपडे मात्र तू धुणार. त्यावर तर प्रिया म्हणते की एक मिनिट पूर्णाजी, हे कपडे मी का धुणार बरं? म्हणजे बघा की या घरची सून म्हणून हे कपडे मी धुतले असते, परंतु या घरात कोणीही मला सून म्हणून मानत नाही, कारण किचन सुद्धा मला सायलीच्या नियमाप्रमाणेच वागावं लागतं. त्यावर तर पूर्णाजी म्हणते की अगं जे किचन तू कधीही वापरत नाही, नेहमी तू बाहेरून जेवण मागवते, मग त्या किचन विषयी तू बोलते का? तर लगेच आता प्रिया म्हणते की हे बघा, मुद्दा हा नाही की मी घरातील मी घरची काम का करत नाही आणि आता कुठे गेले सायलीचे नियम वगैरे. तेव्हा मात्र आता लगेच पूर्णाजी म्हणते की हो ते आहे तिथेच आहे, परंतु या घरामध्ये अन्न पूर्ण सुभेदार यांचे नियम सुद्धा आहेत आणि त्यातील तो महत्वाचा नियम ऐकून घे की जो चूक करतो त्याला चूक सुधारायची असते आणि त्याबद्दल शिक्षा सुद्धा भोगायची असते. तेव्हा आता लगेच प्रिया म्हणते की हे बघा पूर्णाजी, आता उलट मी येथे चुकलेली नाही आणि उलट मी काय केलं, जे चिखलात अगदी लोळलेले कपडे आहेत तर ते मी येथे घेऊन आले तर तुम्हाला मदत व्हावी यासाठी हे सर्व काम मी केले, परंतु आता मी ही मदत नाही करत, कारण तुमचं काम हलकं व्हावं यासाठी मी हे सर्व करत होते. म्हणून मात्र पूर्णा आजी समोर आता प्रिया नाटक करत निघून जात असते, परंतु आता पूर्णाजी ही पकडते. पूर्णाजी म्हणते की थांब तन्वी, कारण ते कपडे आहे तर ते कपडे वाऱ्याने खाली नाही पडले तर ते कपडे मात्र तू स्वतः तुझ्या पायाने मातीमध्ये तुडवले. तेव्हा मात्र आता हे पूर्णाईने बघितलेलं असतं आणि बरोबर प्रिया पकडलेली असते. जेव्हा प्रिया हे कपडे मातीमध्ये तुडवत असते तर पूर्णाजी मागून गच्चीवरून हे सर्व पाहत असतात. तेव्हा आता प्रियाची बोलती बंद होते आणि प्रिया मुद्दाम आता पुन्हा खोटं बोलण्यासाठी म्हणते की हे बघा पूर्णाजी, अहो मी असं का करेल, मी असं काही केलेले नाही आणि तुला हे सर्व कोणी सांगितले? तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात की हे बघ अगं, जरीही मला कोणी सांगितले आणि कुणाच्या ऐकणाऱ्या गोष्टीवर मी अजिबात विश्वास ठेवत नसते, ही गोष्ट लक्षात ठेव. कपडे मात्र तुला पायाने तुडवताना मी बघितले आणि आता मात्र हे सगळे कपडे आहे ना तर तुला स्वतःला ते कपडे धुवावे लागतील.
त्यावर आता ते ऐकून प्रिया म्हणते की काय हे कपडे मी धुवू? तर आता पूर्णाजी म्हणते की हो, आणि त्याची शिक्षा म्हणून आता हे कपडे तू वॉशिंग मशीनला न धुता मात्र स्वतः हाताने हे कपडे धुवायचे आणि त्यावर मात्र मातीचा एकही कण दिसायला नकोय. तेव्हा आता प्रियाची तर बोलती बंद होते आणि म्हणते की पूर्णाजी अगं तू काय म्हणतेस, कपडे हाताने धुवू? आणि हे बघ पूर्णाजी, मला कपडे हे हाताने धुवायला वगैरे नाही जमणार. तर पूर्णाजी म्हणतात की ठीक आहे मग तू तुझी बॅग भर आणि चल इथून निघ लगेच, आणि अश्विन आणि त्याच्या वाटणीच्या धमक्याचं काय करायचं आहे ते मी बघते. आता असे बोलल्यानंतर प्रियाचा चेहरा मात्र अगदी बघण्यासारखा होतो, कारण करायला गेली एक आणि ते तिच्यावरच उलटलेलं असते. तेव्हा आता प्रिया मनातून खूप घाबरते आणि मनात म्हणते की आता ही म्हातारी घरामध्ये नव्हती तोपर्यंत मी जी काही अश्विनच्या वाटणीबद्दलची धमकी देत होते तर ती धमकी मात्र काम करत होती, म्हणजे सगळेजण घाबरत होते तर. आणि हिने मात्र एक व्हील करून आता सर्व प्रॉपर्टी आहे स्वतःवरच्या नावाची, ती जर अर्जुनच्या नावावर केली तर मात्र अवघड होईल. म्हणून प्रिया आता आणखीनच टेन्शनमध्ये येते आणि तो अश्विन तर काही करू शकणार नाही आणि किती काही झाले तरी शेवटी मला या घरामध्ये राहायचं आहे, त्यासाठी आता हे सर्व ऐकावं तर लागेलच. म्हणून आता आपल्या मनामध्ये हे सर्व बोलत प्रिया सारखी पूर्णाजीच्या चेहऱ्याकडे पाहते. आता पूर्णाजी पुन्हा रागवतात, काय ग तोंडाकडे का सारखी पाहते, कपडे उचल आणि कामाला लाग लवकर. शेवटी प्रियाचा नाईलाज असतो, ती घाईने आता ते कपडे उचलते. तोपर्यंत आता पूर्णाजी विमलला आवाज देतात. तेवढ्यात विमल येते आणि पूर्णाजीला विचारते की काय, तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात की हे बघ तू हिला पाणी, ब्रश आणि साबण नेऊन दे, कारण ही बाहेर बागेमध्ये कपडे धुणार आहे. तर त्यावर आता प्रिया आणखीनच अगदी अडकते. आता पूर्णाजी असं म्हटल्यानंतर प्रिया म्हणते की काय पूर्णाजी बाहेर बागेमध्ये कपडे धुणार मी? अगं पूर्णाजी कशाला, मी जाते माझ्या बाथरूममध्ये हे सर्व कपडे धुते. तेव्हा आता पूर्णाजी अगं म्हणतात की तेथे जर गेल्यानंतर तो वॉशिंग मशीन वापरलं तर मग मी कुठे पाहणार, त्यामुळे ते काही नाही, तू बाहेर अगदी सगळ्यांच्या समोर कपडे धुवायचे तर, आणि चल निघ लवकर. तेव्हा विमलला हसू येते. तेव्हा आता प्रिया रागाने विमलला म्हणते की हो हो हस, कारण या घरामध्ये माझा जर छळ झाला तर सर्वांना आनंदच होतो. आणि वैतागून मात्र शेवटी प्रिया ते कपडे नाईलाजाने बाहेर धुवायला घेऊन जाते. आता विमलताई म्हणतात की हो हो या ना, चला मी तुम्हाला पाणी वगैरे देते. आणि आता शेवटी प्रियाला ते कपडे धुवावेच लागतात. पूर्णाजीला खूप हसू येते. त्यानंतर आता इकडे ही साक्षी महिपतला म्हणत असते, अण्णा अहो तुमचीच वाट बघत होते, कारण तिथे महिपत आलेला असतो. महिपत म्हणतो की खरंच की काय? तर आता साक्षी म्हणते की म्हणजे काय अण्णा? महिपत म्हणतो की मला तर असं वाटलं की साक्षी अगं आजकाल तू दुसऱ्या कुणाचीच तरी वाट बघत असते, नाही म्हणजे तो इंटरनेटवर तुला कोणतरी मित्र भेटलेला आहे त्याची वाट बघत असेल बहुतेक तू. तेव्हा आता साक्षी म्हणते की अण्णा तुम्ही मला चिडवतात का? आणि मला चिडवण्यासाठी तो काही माझा बॉयफ्रेंड वगैरे नाही. तर तेव्हा मात्र आता अण्णा विचारतात की त्याचं नाव काय, तर आता साक्षी सांगते की सचिन, सचिन दीक्षित. तर महिपत पुढे विचारतो की मला तर असं वाटलं होतं की तो नक्की मला इथेच भेटेल आणि कुठे आहे तो? त्यावर आता साक्षी सांगते तो इथे आलाच होता आणि आता फक्त मित्राला भेटण्यासाठी तो बाहेर गेलेला आहे, तर पण तो येतो इथे, त्यामुळे अण्णा प्लीज प्लीज तुम्ही एकदा त्याला भेटाओ, मी तुम्हाला खात्रीने सांगते अगदी तुम्हाला सुद्धा तो तितकाच आवडेल. त्यावर आता हे ऐकून आता अण्णा म्हणतो तुम्हाला सुद्धा म्हणजे काय? तेव्हा आता साक्षी थोडीशी कावरी बावरी होते आणि म्हणते की नाही हो अण्णा, तुम्हाला म्हणजे काय, मला नाही आवडला होतो, परंतु तुम्हाला आवडेल असं मी तुम्हाला म्हणते, परंतु तुम्हाला सांगते खरंच तो खूप छान आहे, मस्त आता पर्सनॅलिटी आहे, तर डॅशिंग आहे, स्मार्ट आहे आणि अगदी म्हणजे पैशावाला सुद्धा आहे आणि मुख्य म्हणजे तो कॅनडाला राहतो. तेव्हा मात्र आता महिपत म्हणतो तो फॉरेनला राहतो, मग तो इकडे कशाला आला असेल? त्यावर आता साक्षी म्हणते की ऍक्च्युली कसं आहे की आम्ही इतके दिवस ऑनलाईन चॅट करत होतो, मग तेव्हा मात्र आता आम्हाला दोघांना सुद्धा असं म्हणजे वाटलं की आता किती दिवस असं ऑनलाईन आपण चॅट करायची, किती दिवस दिवस असं एकमेकांना न भेटता राहायचं, म्हणून आम्ही ठरवले की भेटायचे. आणि तुम्हाला माहिती आहे का अण्णा, त्याच्या बाबतीत मला महत्त्वाचं काय वाटतं, कारण तो यू एस आणि कॅनडा बेस्ट आहे. तर तेव्हा आता अण्णा विचारतात की असं का, तर साक्षी म्हणते की सांगेल मी तुम्हाला नंतर सर्व काही व्यवस्थित सांगेल, वेळ आल्यानंतर सगळं काही व्यवस्थित सांगेल, तुम्ही फक्त त्याला एकदा महत्त्वाचे भेटून घ्या, मग तुम्हाला समजेल. मग मला सांगा बरं आता मी तुमच्यासाठी काय आणू? तेव्हा आता अण्णा लगेच आता दारू सांगतो एक ग्लास भर. त्यावर तर साक्षी म्हणते अहो अण्णा काय हे, कोणती वेळ आहे ही, ती ग्लास वगैरे तुमच्यासाठी नाही भरणार, मी तुमच्यासाठी मस्त चहा करते, त्यामुळे तुम्ही गप्पपणे चहा घ्यायचा, ओके. म्हणून आता साक्षी चहा करायला आतमध्ये जाते. त्यानंतर आता इकडे प्रिया मात्र आता बाहेर बागेमध्ये अगदी एका हाताने आपले कपडे आवरते आणि एका हाताने ब्रशने घासत ते कपडे वैतागून आता स्वच्छ करत असते. आता ते कपडे धुताना मात्र प्रियाचा चेहरा अगदी वाकडा झालेला असतो, कारण अगदी जे काम तिला करायचे नाही शेवटी तेच काम आता आपल्याला करावे लागले होते, कारण आपण केलेला प्लॅन आपल्यावरच उलटला, म्हणून प्रिया आता खूपच वैतागते. अगदी उन्हात बसून ते कपडे ती आता धुत असते आणि तेवढ्यात तिच्या मागून आता अस्मिता आणि विमल येतात, मात्र प्रियावर आता खूप हसत असतात. त्यानंतर आता इकडे सायली आता त्या पत्त्यावर आता त्या नक्की तिची मावशी कुठे आहे आणि तिला अगदी भेटण्यासाठी ती इकडे एकटीच आता येत असते. अर्जुन मात्र आता तिचा पाठलाग करत गाडी घेऊन तिच्या मागून येतो आणि तिच्याजवळ येऊन तो गाडी थांबवतो, पण तरी सुद्धा सायली अर्जुनकडे ढोकून पाहत नाही. अर्जुन पुन्हा आता सायलीच्या मागे गाडी घेऊन येतो, जोर जोराने हॉर्न वाजवतो, परंतु सायली बघायला तयारच नसते. शेवटी आता सायली थांबते तर अर्जुन सुद्धा गाडी थांबवतो आणि सायलीला आता गाडीमध्ये बसायला खुणावतो, पण तरी सुद्धा आता सायली रागानेच अर्जुनकडे पाहते आणि पुन्हा आता रागाने ती पुढे जायला निघते. सायली आणखीन पुढे येते तर अर्जुन पुन्हा तिच्या मागून गाडी घेऊन येतो आणि जोरजोराने आता तो हॉर्न वाजवत असतो. आता तो हॉर्न वाजवायचे काही बंद करत नाही. शेवटी आता सायली ही वैतागते आणि अर्जुन मात्र काही हॉर्न वाजवायचा बंद करत नाही. मग आता हे बघून सायली मात्र गाडीमध्ये अगदी तोऱ्यातच बसते. तेव्हा आता सायली रागानेच पाहत असते, तर अर्जुन आता तिच्याकडे सुद्धा रागाने बघतो, कारण आता अर्जुन सुद्धा रागवलेला असतो. कारण सायली कुठे जाते, काय कशासाठी जाते हे काही तिने आतापर्यंत अर्जुनला सांगितलेले नसते. अर्जुन तिचा पाठलाग करत मागे येतो, तरी सुद्धा काही गाडीत बसायला सायली तयार नसते, म्हणून आता तो खूप रागवलेला असतो. त्यानंतर मात्र आता इकडे प्रिया प्रियाची ती पूर्णपणे आता झिरलेली असते. आता जे कपडे आहे तर ते अगदी उन्हात ती जोरजोराने अगदी आपटत धुत असते. ती पूर्णपणे आता वैतागून गेलेली असते आणि घामाघूम झालेली असते. आणि आता मात्र तिची गंमत अगदी विमल आणि अस्मिता मात्र अगदी मागे उभे राहून पाहत असतात, इतक्या हसत असतात आता प्रियावर. त्यानंतर आता इकडे सायली आणि अर्जुन त्या पत्त्यावर येत असतात. अर्जुन रागाने आता सायलीला म्हणतो की एका घरामध्ये राहायचं आणि कुठे जातं, कशासाठी जायचं हे काही सांगत नाही. तरी सुद्धा आता सायली एकही शब्द अजूनपर्यंत अर्जुनशी बोलत नाही. आता सायलीचा चेहरा मात्र हे फुगलेलाच असतो, अर्जुनकडे ढुंकून सुद्धा पाहायला तयार नसते. अर्जुन तरी सुद्धा म्हणतो की बायको अशी वागत असते का? तर त्यावर आता सायली म्हणते बायकोवर विश्वास ठेवायचा नाही, मग नवरा सुद्धा असं वागतो का? त्यावर आता अर्जुन म्हणतो की एक नंबरची हट्टी बायको आहेस तू. तेव्हा आता सायली सुद्धा म्हणते की नवऱ्याला सुद्धा कळायला हवे की आपले आपली बायको काही कुकुल बाळ वगैरे नाही, व कुठल्या तरी अननाऊन ऍड्रेसवर तू एकटी चालली होती तर बायको काही कुकुल बाळ नाही, त्यामुळे ती एकटी जाऊ शकते आणि जो मनाने साथ देत नाही तर तो शरीराने बरोबर असल्याची काही गरज नाही. तर तेव्हा आता अर्जुनला आणखीन ठसते. त्यावर लगेच आता अर्जुन म्हणतो की म्हणजे तू कुठल्या तरी अगदी अननाऊन या ऍड्रेसवर अननाऊन अगदी माणसाला भेटायला जाणार आणि मी फक्त बघत बसायचं का? त्यावर आता सायली सुद्धा चिडून म्हणते की नाही, मी सुद्धा कोणतीही शंका न ठेवता पाठीशी उभी राहते, तसं तुम्ही सुद्धा माझ्या पाठीशी उभं राहायचं तर. आणि मधुभाऊंच्या बाबतीत तुम्ही ते केलं सुद्धा, माझं मनच मला सांगत होते की मधुभाऊ निर्दोष आहे, सगळे पुरावे सुद्धा त्यांच्या विरोधात होते, तरी सुद्धा माझं मन मला साथ देत होते, पण तरी सुद्धा अर्जुन सर तुम्ही केस सुरू केली. तर अर्जुन म्हणतो की हो, कारण त्यानंतर कॉन्क्रीट जे काही पुरावे मिळाले त्यानंतरच आता मधुभाऊ हे जेलमधून बाहेर आले तर, आणि आता सुद्धा माझ्याकडे जे काही पुरावे आहे तर त्यावरून लोखंडेंचीच मुलगी आहे हे सिद्ध होते. तेव्हा लगेच आता ही प्रिय सायली म्हणते की हो का, परंतु हे बघा प्रतिमा आत्याच्या बाबतीत कोणतेही कॉन्क्रीट पुरावे आपल्या हातात नव्हते. तेव्हा सुद्धा माझं मन मला सांगत होतं की जे मी अलिबागला बघितल्या तर त्या नक्की प्रतिमा आत्याच असतील तर, पण तेव्हा सुद्धा तुम्हाला सर खरं वाटत नव्हतं, परंतु शेवटी ते खरं तर निघाले आणि त्याच आपल्या प्रतिमा आत्या होत्या तर. त्यावर लगेच आता अर्जुन म्हणतो की हो, मग दरवेळेस प्रत्येक वेळेस असंच होईल असं तुला वाटते, असं नाही होऊ शकत. त्यावर आता सायली लगेच म्हणते की म्हणजे असं होणार नाही, असे सुद्धा नाही, तर आता अर्जुन थोडंसं तोऱ्यात म्हणतो, हे बघ अगं सायली, तू कुठल्याही नॉनसेन्स गोष्टीवर तुझा वेळ वाया घालवते, बस काही नाही. तेव्हा सायलीला राग येतो. सायली म्हणते की हो का, मग तुम्ही माझ्या मागे कशाला आलात आणि कशाला तुमचा वेळ वाया घालवतात? गाडी थांबवा, मी खाली उतरते आणि माझी माझी मी जाईलच. थांबव गाडी, मी तुम्हाला थांबा म्हटले ना. तर अर्जुन म्हणतो की नाही थांबवणार. एकदा जर आपण खाली उतरलो तर रस्त्यावरचे लोक काय म्हणतील याचा विचार केलास का तू? नवरा बिचारा अगदी गाडीमध्ये बसून चालला आणि बिचारी बायको ही अगदी रोडने चालत चालत चालली. तर त्यावर तर सायली हसून म्हणते की म्हणजे हे बघा सर, लोक काय म्हणतील याची काळजी तुम्हाला केव्हापासून वाटायला लागली हो? त्यावर तर लगेच अर्जुन म्हणतो की काळजी नाही वाटत, परंतु बायको माझ्यावर रागवते याची भीती मला वाटते. आता अर्जुन थोडंसं हळूच बोलतो. तर सायली म्हणते की काय म्हणालात, अगदी मोठ्याने बोला बरं. तेव्हा आता अर्जुन मुद्दा म्हणतो की मुलींची शाळा आणि मातृभुवन हेच मी म्हणालो होतो, बाकी काही नाही. त्यामुळे हे बघ मी तुझ्यासोबत येतो, तुला कितीही वाटत असले तरी सुद्धा मला तुझी काळजी आहे, ओके? आणि आता पत्ता दे असे म्हणून तो सायलीच्या हातातील तो पत्ता घेतो आणि आपल्या मोबाईलवरून ते लोकेशन चेक करतो. तेव्हा आता सायली ही अर्जुनकडे बघते आणि हसत असते. आता अर्जुन आता रागवतो. आता तो सुद्धा बरोबर सायलीला खुश करतो. आता सायली लगेच आता अर्जुन सोबत त्या पत्त्यावर जायला निघते. आता दोघेही त्या पत्त्यावर जातात. त्यानंतर आज मात्र अस्मिता ही चक्क किचनमध्ये चहा बनवत असते. आता अस्मिताला चहा बनवताना बघून मात्र सर्वांना एक आश्चर्याचा धक्काच बसतो. सर्वजण आता पाहत असतात कल्पना, प्रताप, पूर्णाजी आणि त्यांना हसू सुद्धा येत असते की आज चक्क अस्मिता चहा बनवते म्हणून. म्हणून आता कल्पना लगेच अस्मिता जवळ किचनमध्ये येते. आता सचिन सुद्धा बाहेर येतो आणि सचिन सुद्धा हसतो. तेव्हा आता कल्पना विचारते की अस्मिता तू आणि आज किचनमध्ये म्हणजे काय हे? मला भास होतो की मी स्वप्न पाहते. आणि हे बघ अस्मिता, चल बरं मला चिमटा काढ म्हणजे मला खरं वाटेल. तेव्हा आता सगळेजण हसत असतात. तर अस्मिता म्हणते की मम्मा अगं मस्करी नको करू माझी. त्यावर आता कल्पना म्हणते की अगं कसे आहे की कारण तुला मात्र मला ह्या आपल्या घराच्या या भागात बघण्याची कधी सवय नाही म्हणून असं वाटतं. त्यावर आता लगेच प्रताप म्हणतो की कल्पना अगं तूच खूप चुकीचं बोलते, असं अजिबात नाही. आणि एकदा मी अगदी अस्मिताला किचनमध्ये बघितलं होतं. त्यावर आता सचिन म्हणतो की काय सांगतं बाबा. त्यावर आता प्रताप म्हणतो की हे बघ हो तुला सांगतो की शाळेत असताना ती एकदा फ्रीजमध्ये चॉकलेट काढायला गेली होती आणि तेव्हा ती किचनमध्ये गेली होती पहिली आणि शेवटची. तेव्हा आता सगळेजण अस्मिताला हसतात. त्यावर आता अस्मिता थोडीशी नाराज होते आणि म्हणते की डॅड अहो हे सर्व बोलण्याची काही गरज नाही, मी सचिनसाठी दूध गरम करते. तर तेव्हा आता प्रताप हसतो आणि म्हणतो की हो का. त्यावर आता पूर्णाजी सुद्धा म्हणते की ओ अरे अरे हा जो चमत्कार आहे तर तो केवळ सचिनमुळे झाला. तर त्यावर आता सचिन सांगतो की हे बघा डॅड, जेव्हा ही एकदा युएस ला आली होती तेव्हा मात्र तिने मला एकदा कॉफी करून दिली होती. त्यावर आता प्रताप म्हणतो की काय सांगतोस, परंतु त्यानंतर मात्र बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर त्यानंतर मला जेव्हा सवय लागली तर त्या सवयीने मी करत आलो. तर त्यावर आता अस्मिता चिडते आणि अस्मिता म्हणते की सचिन तू सुद्धा यांना जॉईन करू नकोस. आता सचिन मुद्दाम हसतो आणि म्हणतो की सॉरी सॉरी.
तेव्हा आता कल्पना म्हणते की हो अस्मिता, जेव्हा तू यू एसला होती तेव्हा तू सचिनसाठी कॉफी बनवली होती आणि ती कॉफी कशी बनवली होती ते मात्र आम्हाला बघायचं आहे. तर आता कॉफी तू बनव. तर अस्मिता म्हणते की ठीक आहे, आता मी किचनमध्ये आहे आणि तुम्ही सगळेजण इतकं बोलतात, जर कॉफी केली नाही तर तुम्ही किती टोमणे मारताल, त्यापेक्षा मी कॉफी बनवतेच. त्यावर आता पूर्णाजी म्हणते की अस्मिता अगं याला टोमणे नाही तर अगदी कान पिचके म्हणतात. तेव्हा आता सगळेजण अगदी मोठमोठ्याने हसतात. तर आता अस्मिता अगदी लाडात आजी असं म्हणते. तर कल्पना म्हणते की अगं चल कॉफी कर लवकर. तेव्हा आता प्रताप शेजारी सचिन बसतो आणि त्याच्या शेजारी पलीकडून खुर्चीवर आता कल्पना येऊन बसते. आता सचिनने मात्र आपला मोबाईल टेबलवर ठेवलेला असतो. सगळेजण मात्र आता लगेच मस्त कॉफी अस्मिता बनवते आणि कॉफी केव्हा होते याची वाट बघत गप्पा करत असतात. सगळे आता गप्पा करण्यामध्ये छान असे मग्न असतात. त्यानंतर आता इकडे हा महिपत साक्षीला आवाज देतो की साक्षी अगं तो दीक्षित कधी येणार आहे, केव्हाची मी त्याची वाट पाहतोय, एकतर वाट बघून बघून माझा पुतळा बनलेला आहे. साक्षी मात्र आतमधून अण्णांसाठी चहा घेऊन येते आणि म्हणते की हो हो अण्णा, किती ओरडता नो, आणि अण्णा माझं ठरलेलं नाव काय आहे बरं. तेव्हा आता अण्णा पुन्हा बोलून जातात की साक्षी. तर आता साक्षी म्हणते की अण्णा माझं खरं नाव काय आहे. तेव्हा आता अण्णा म्हणतात की समीरा शेखर. आणि साक्षी म्हणते की अण्णा समीरा शेखर माझं नाव आहे, मग मला काय म्हणून तुम्ही हाक मारायची बरं. तर अण्णा अगोदर साक्षी म्हणतात, तर आता साक्षी पुन्हा म्हणते की अण्णा. तेव्हा आता लगेच अण्णा म्हणतात की समीरा शेखर. तर साक्षी पुढे म्हणते की अण्णा हे बघा, आपण दोघे जरी असलो तरी सुद्धा तुम्ही मला समीरा शेखर याच नावाने हाक मारायची, ओके. आणि प्लीज अण्णा मी तुमच्यासमोर हात जोडते, कारण तो सचिन आल्यानंतर त्याच्यासमोर तुम्ही चुकून सुद्धा साक्षी अशी मला हाक मारू नका. यावर आता प्रताप म्हणतो की अगं तुला त्याच्यासमोर साक्षी म्हणून हाक मारायला तो अगदी सचिन तर आला पाहिजे, तो दीक्षित. त्यावर आता साक्षी म्हणते की आहो अण्णा थोडीशी वाट बघा, नक्की येईल तो, कुठल्या तरी कामामध्ये तो गुंतला असेल, फ्री झाल्यानंतर तो नक्की कॉल करेल. तेव्हा आता अण्णा आणखीनच चिडतात आणि म्हणतात की तो इतका मोठा मिनिस्टर लागून गेलात का, त्याला एकदा एक फोन कर. त्यावर आता साक्षी म्हणते की अण्णा अहो जर तो कामात असेल तर कसा फोन उचलेल बरं, थांबा मी त्याला एक मेसेज करते. मात्र आता साक्षी ह्या सचिनच्या मोबाईलवर अनेक असे मेसेज करते, परंतु आता सचिन गप्पांच्या मध्ये रंगलेला असतो. आता तो गप्पामध्ये इतका मन त्याचं रमून गेलेलं असतं की त्याचं लक्ष आपल्या फोनवर नसते. आता साक्षीचे अनेक मेसेज येतात, अजूनपर्यंत एकाही मेसेजला त्याने रिप्लाय दिलेला नसतो. तेव्हा आता साक्षी अगदी वाट बघून वैतागून जाते. तेव्हा आता साक्षी म्हणते की नक्की याचा काय प्रॉब्लेम झाला असेल, तो कधीही असा करत नाही, प्रत्येक मेसेजला लगेच रिप्लाय देतो. आता मात्र सचिन गप्पामध्ये इतका मग्न होतो की त्याचं आपल्या फोनकडे लक्ष नसतं. आणि आता अस्मिता सगळ्यांसाठी कॉफी बनवत असते.
तर आता महिपत चहा घेत साक्षीकडे बघतो. तेव्हा आता साक्षी ही आणखीन थोडीशी टेन्शनमध्ये येते की याने अगदी कॉलसुद्धा केलेला नाही, कॉल रिप्लाय तर केला नाही, परंतु मेसेजसुद्धा अगदी बघितलेले नाही आणि त्याला रिप्लायसुद्धा दिलेला नाही अजूनपर्यंत. नक्की काय करू, एकदा याला कॉल करू का असं ती आता विचार करते. म्हणून साक्षी आता सचिनला फोन करण्याचं ठरवते. त्यानंतर आता सायली आणि अर्जुन जो पत्ता मैनावतीने त्यांना दिलेला आहे तर त्या पत्त्यावर येऊन पोहोचतात. तेव्हा आता थोडेसे समोर येतात तर दोन माणसं तिथे बसलेले असतात. सायली त्यांना विचारते की हे बघा दादा, जी मातृभुवन चाळ आहे तर ती येथेच आहे ना? तेव्हा आता येथे मंदा साळुंके नावाचं कोणी राहतात का? मंदा साळुंके येथेच राहतात का? तेव्हा आता तो माणूस नाही असं म्हणतो. तेव्हा आता सायली पुन्हा त्या दुसऱ्या माणसाला विचारते, मंदा साळुंके यांना तुम्ही ओळखतात का? ते इथेच राहतात का? तेव्हा आता ते दोघेही नाही असं म्हणतात. आता अर्जुन हा दरवाजा वाजवतो आणि तेव्हा आता त्या रूममधून एक माणूस बाहेर येतो. तर अर्जुन त्यांना विचारतो की मातृभुवन चाळ हीच आहे का? तेव्हा आता तो माणूस म्हणतो की हो, आणि तुम्हाला कोण पाहिजे? तर सायली लगेच म्हणते की मंदा साळुंके इथेच राहतात का त्या? तेव्हा आता तो माणूस अगदी आठवतो आणि साळुंके नावाचं इथे कोणीही राहत नाही असं स्पष्ट सांगतो. तेव्हा आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहतात. अर्जुन त्यांना विचारतो की त्या जरी शिफ्ट झाल्या असतील तरी वीस बावीस वर्षापूर्वी त्या इथेच राहत होत्या तर. तेव्हा आता हा माणूस म्हणतो, अहो मी येथे चाळीस वर्षापासून राहतो, परंतु मंदा साळुंके नावाची व्यक्ती चाळीस वर्षात येथे कुठे आलेली नाही. तर इथे राहणाऱ्या प्रत्येकाला मी ओळखतो आणि ह्या मातृभुवनमध्ये गेल्या काही चाळीस वर्षात अशा नावाची व्यक्ती अजूनपर्यंत काही कोणी आलेली नाही. नक्की मग तुम्हाला कोणीतरी चुकीचा पत्ता दिला असेल तर. त्यावर आता अर्जुन म्हणतो की बरं ओके सॉरी thank you असे बोलून आता तो व्यक्ती आत जातो आणि दरवाजा पुन्हा बंद करतो. तर आता सायली म्हणते की म्हणजे आईने मला मावशीचा नंबर आणि पत्ता दोन्ही चुकीचे दिले की तर. तेव्हा आता अर्जुन आणि सायली या दोघांना आणखीन संशय येतो आणि आईने असं का केलं असेल असा प्रश्न सायली आता अर्जुनला विचारते. तेव्हा आता मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो आणि आता पुढील भागामध्ये प्रियाचा मात्र हॅपी बर्थडे असतात. आता प्रिया केक कापत असते, सगळेजण तिला हॅपी बर्थडे विश करतात. आता प्रतिमा आत्या पुढे येते. प्रतिमा आत्या ही प्रियाला केक भरवायला जाते, पण प्रतिमा आत्याला आणि सायलीला ते लहानपणीचे क्षण आठवतात आता सायलीच्या वाढदिवसाचे. आता सायली तेव्हा लहानपणी म्हणली असते की आई तू मला केक भरव म्हणून. आता प्रतिमा आत्याला ते आठवल्यानंतर प्रतिमा आत्या लगेच सायली समोर येते आणि तो केक प्रियाऐवजी सायलीला भरवते. आणि आता मात्र जेव्हा प्रतिमा आत्याने तो केक सायलीला भरवलेला आहे तर सायली लगेच आता तिची लहानपणची जी सवय आहे की जो भरवलेला केक आहे तर ती रविराजच्या समोर घेऊन येऊन रविराजला भरवायची. मग आज सुद्धा सायली प्रतिमा आत्या ह्या दोघी रविराज समोर येतात आणि रविराजला रविराजला तो केक भरवतात. प्रतिमा आत्या रविराज काकांना म्हणते की हे बघ रविराज, आता तन्वी लहानपणी सुद्धा तुम्हाला असाच केक भरवायची आणि आज सुद्धा सायलीने तेच केले. त्यावर आता सायलीला सुद्धा हे सर्व लहानपणीचं आठवते, तिला त्रास होतो. सायली सगळ्यांच्या समोर म्हणते की माझ्या बाबतीत हे सर्व घडलेले आहे असं मला का वाटते, म्हणून सायली अगदी जोरात आपलं कान वगैरे दाबते आणि सायलीला ते सर्व आठवत असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.